नमस्कार, रेशूज क्राफ्टी लाईफमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत.
आज आपण जास्वंदांच्या कळ्याबद्दल अशी एक माहिती पाहणार आहोत जी यापूर्वी आपल्याला कदाचित माहितीही नसेल. तर कधी कधी काय होतं, आपल्याला दुसऱ्या दिवशी फुलं हवी असतात, पण आदल्या दिवशी मात्र झाडांना फक्त कळ्याच असतात आणि फुलं तर आपल्याला सकाळी लवकर हवी असतात, पण ती मिळत नाहीत. आणि कधी कधी काय होतं, आपल्याला फुलं हवी असतात पण फुलं नसतातच, कळ्याच असतात फक्त. तर अशा वेळेला काय करायचं, अशा वेळी आपण काय करतो, या कळ्या आपण तोडून आणतो किंवा कळ्या जरी कोणी दिल्या तरी त्या आपण घेतो आणि काय करतो, पाण्यामध्ये ठेवतो किंवा एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये बांधून ठेवतो. पण याचा फारसा उपयोग होत नाही, कारण कधी कधी या कळ्या अजिबात फुलत नाहीत. तर काय करायचं, अशा कळ्या जेव्हा मिळतील त्यावेळेला काय करायचं, एका स्टीलच्या ताटामध्ये किंवा प्लेटमध्ये किंवा स्टीलच्या कोणत्याही भांड्यामध्ये या कळ्या अशाच ठेवायच्या, त्याच्यावरती पाणी वगैरे काही मारायचं नाही. तर तुम्ही पाहाल, या कळ्या जर आपण स्टीलच्या भांड्यात ठेवल्या तर दुसऱ्या दिवशी याची अशी मस्त अशी फुले उमलतात. त्यामुळे सांगायचं एकच आहे, जर तुम्हाला अशा कळ्या मिळाल्या तर त्या फक्त स्टीलच्या वाटी, ताटात, प्लेटमध्ये किंवा कोणत्याही स्टीलच्या भांड्यामध्ये ठेवा, ह्याची मस्त अशी फुले तयार होतात. जास्वंदाचे फुल हे आपल्यासाठी खूप उपयोगी असतं. यामध्ये व्हिटॅमिन सी असतं, फायबर्स असतात. यामुळे काय होतं तर आपल्या केसांवरती एक शाईन येते, तसेच चेहऱ्यावरती सुद्धा एक छान शाईन येते. शरीरातील उष्णता कमी करण्याचं हे काम करतं. अंगातील थकवा घालवण्यासाठी याचा उपयोग होतो. तर अशा विविध औषधी गुणांनी भरलेलं हे जास्वंदाचं फूल आहे. केसांच्या समस्येवर तर याचा खूपच उपयोग होतो. तर फ्रेंड्स, कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्हिडिओ? जर व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी कामाचा वाटत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.